आमच्या विराजाला लय चिका आवडतो. येडं गाई बना, त्याला काहीच नाही आवडत.
नाही काय मीठ बीट कमी?
नाही ना.
ओके. माल ओके झालेला आहे. धुराने आम्ही त्रस्त झालेलो आहे. धुराचा लोट.
आपला कधीच चिक नाही बी हे होत.
हा. धुराचा लोट आणि पापी पोट याचा सवाल आहे. आणि आमच्या म्हातारीला आवडतात कुरडया. ते आमची तिसरी वेळ कुरडया करायची.
आता इथं तीन दोन चार घरी द्यायच्या कुरड्या.
दोन चार.
चार घरी पार्सल होती.
चार घरी कुरडे पार्सल होते आमची. कुरडे फॅन लय आहेत आमच्या महाराष्ट्रात. आणि ह्यो कॅमेरामॅन तर नुसता उपाशी पोटीच आहे.
त्याने
त्यासाठी कुरड्या ती पारुसाच आहे, अजून आंघोळ बी नाही.
त्यासाठी आलाय बारामतीहून कुरड्या खायला.
कुरड्या खाया तो बारामतीहून आलेला आहे.
हे काय म्हणलं माहिती का? ए.
बघूला घेऊन
जामदार की.
ते बघूनच घेऊन चाललाय बरं. नाही नाही, गिटळ्या झाल्या नाही आणि काय नाही, चांगलं झालं.